हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो लक्ष्मीपूजनाच्या अगोदर 2 दिवसाचा व्हिडिओ आहे हा. मला टाकणंच नाही झालं, शूट एडिट करून ठेवला होता, पण त्याचा आवाज जो होता मी बोललेला तर तो सगळा गेला. माहीत नाही कोणचं बटन दबलं, काय दबलं. तर असे इतके प्रॉब्लेम होतात ना व्हिडिओमध्ये, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतात. एखाद्या वेळेस तर कॅमेरा पण चलत नाही, एवढं मोबाईल हँग पडतो एक एकदा. आणि आहेत ते व्हिडिओ पण मला पटपट टाकण्यात येत नाहीत, कारण जरी शूट करून ठेवलेले असले तरी एडिट करणं होत नाही. त्यामुळे मग ते डिलीट पण मारता येत नाही आणि यूट्यूबला पण टाकता येत नाही, कारण एडिट केलेला नसतो त्यामुळे. आणि जरी गडबडीमध्ये एडिट केला तरी काहीतरी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग मी फक्त शॉर्ट व्हिडिओज टाकते. ज्या त्या टायमाला जो तो व्हिडिओ चांगला वाटतो त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ टाकते. मग भले मोठे व्हिडिओ थोडे उशिरा गेले तरी चालतात, त्या हिशोबानं मी शॉर्ट व्हिडिओ टाकते. तर असो, चला आता इथं ना माझे जे लेस पुन्हा नोट्स वगैरे जे आणलेले खोके असतात, तर त्याचा खोक्याचा काहीच वापर होत नव्हता. खूप दिवसापासून ते खोके वाटायचं काहीतरी करावं करावं म्हणून, पण काही कशाच काहीच करणं होत नव्हतं. आज म्हणलं शिवानीला त्या पोरांना जसे छोटे छोटे आकाशी दिवे बनवून दिले, तर तसेच आकाशी दिवे आपल्या पण घरी बनव 2-4, म्हणजे छान वाटतील. फुलाच्या झाडाचा जो वेल आहे तिथं 2-3, पुन्हा इकडं आम्ही जो आकाशी दिवा अडकवलेला आहे विकत घेतला तर तो तसं लावता येतं त्याच्या आजूबाजूने. त्यामुळे मग इथं तिला बनवायला सांगितलं, तर तिने प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळे बनवले होते. 2-4, हां 4 बनवले होते, इकडे 2 आणि इकडे 2 लावण्यासाठी. तर बघा किती छान बनवले ते, त्या खोक्याचा पण वापर झाला आणि आकाशी दिवे पण बनवले. तेच आता अडकवलेले आहेत, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. अगर मी जो टाकला आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असेल, कारण हा व्हिडिओ आधी टाकायचा होता तर तोच व्हिडिओ अगोदर गेला, कारण तो सगळे व्हिडिओ मी एकत्र करू करू ठेवले होते. मग कोणता व्हिडिओ कधी जाईल तर मला पण माहिती होत नाही एखाद्या वेळेस, आणि माझ्या पण लक्षात राहत नाही की कधीचा कोणता व्हिडिओ. हा 2 आणि हा 3. हा बघा कसला गेलाय, हे बघा झुंबरच वाटायला इथं, झुंबर. पाय कर, तुझा पाय यायला मध्ये. कसं आहे त्याच्यावर हॅपी दिवाळी नाव काढले का तू?
नाही, पण
कोणती काढली बाई? हां छान आहे. वरी खाली लेस लावतीस का आता? लेस लावतीस?
काय करू, लेस पण नाही ओळखायला येणार.
हां,
लेस नाही ओळखायला येणार.
मग ते हिरवा कागद लाव, खाली एक पट्टा आणि वरी एक पट्टा. हिरवा लाव मग, नाहीतर पिवळा. पिवळा नाही, गुलाबी पण नाही ना.
हां, तसा पट्टा. हां, बघ, आणि वरी एक लाव. हां, तिथे दोन भाग कर. ते आकाशी दिवे कवापासून झालं चालू आहेत करायला. शेवटचं पीठ मळून ठेवलं इथं मी, तोपर्यंत चाळणीनं झाकून मच्छर फिच्छर काय पडू नये म्हणून. पुन्हा ते करायचं आता. दुपारपर्यंत मी एखादं एखादं ब्लाऊज शिवते आणि नंतर मग फराळाचं करायला घेते, कारण दिवसभर फराळाचंच करायचं म्हणलं ना तर इथलं पण राहतं तसंच. त्यामुळे गिरायकाला अर्धा वेळ आणि घरातल्याला अर्धा वेळ असं मी ठरवलं होतं दीपावलीच्या सीझनमध्ये फराळीचं बनवताना. कारण प्रत्येकाचं ना कोणाचं दीपावली झाल्याच्या नंतर होतं, कोणाचं दीपावलीच्या अगोदर होतं, पण मला दीपावलीच्या अगोदरच करायला आवडतं. अख्खा सण जायचा आपला न खाण्यामध्ये आणि नंतर मग करून उपयोग काय आहे, आणि त्याच करण्यामध्ये इंटरेस्ट पण नाही आहेत. त्यामुळे मग मी सगळं अगोदरच करून ठेवते. एक एक दोन एक दोन ब्लाऊज काढते आणि नंतर घरातल्यासाठी वेळ काढते. तर मी काल दोन आयटम करून ठेवले होते, पदार्थ दोन, आणि आज दोन पदार्थ बनवते. तर इथं शेव पण आजच्या दिवशीच केली होती मी. शिवानी काठी शेव करत होती, कारण पीठ मळून ठेवलं होतं आणि माझा इथं चिवडा बनवायला चालू होतं. तर चिवड्यासाठी ना मी ह्यावेळेस खूप सारं सामान सकाळीच तयारी करून ठेवली होती आणि पिठी साखर एक टाकली होती, कारण तिखट आणि गोड ची कॉम्बिनेशन छान लागते. त्यामुळे ह्यावेळेस मी साखर टाकली होती तेलातच डायरेक्ट पिठी साखर. आणि असं चिवडा बनवायला चालू आहे इथं. तर ह्या वर्षी ना आम्हाला सगळे म्हणत होते फराळाचं करायचं नसतं, करायचं नसतं म्हणून, पण मासिकच दीपावलीमध्ये येत होतं नेमकं, आणि मग त्यांना मासिकाला वाढायचं काय खायला. दीपावलीच्या सणामध्ये साधा स्वयंपाक तर खाऊ घालून नाही जमत, कारण आमच्या दिराला पण फराळाचं जे आहे तर ते खूप आवडत होतं आणि पाहुण्यांनी आणून द्यावं लागतं. पण आमच्या इथं पाहुणे कोणी नाही आहेत, मग कोण आणून देणार आहे? त्यासाठी ना आम्ही फराळीचं सगळं थोडं थोडं केलं ह्या वर्षी, जास्तीचं काही केलेलं नाही आहे. तसं तर केलेलं चांगलं नसतं असं म्हणतं, कोण म्हणतं करावं लागतं, कोण म्हणतं नाही करावं लागतं. हे वर्ष झालं आम्ही तेच ऐकतो आहे आता. पण काकू, आता काकूचा किती बी जीव झाला तर आई आहेत, मग त्यांना वाटणार की माझ्या लेकाला म्हणजे त्यांचा ना मरायच्या अगोदर एक 6 महिन्यापासून त्यांचा खूप पोटमारा झाला आहे, खूप म्हणजे खूप पोटमारा झाला आहे. कारण त्यांना काहीच खाल्ल्याला सोसत नव्हतं आणि जास्तीचं असं खायला पण नाही भेटलं. त्यामुळे मग काकूला वाटतं की जेव्हा जिवंत होता तेव्हा त्याला खायला नाही भेटलं, पण आता तरी कमीत कमी त्याच्या वर्षभर आपल्या हातात असतं त्यांना खाऊ घालायचं. तर ज्या माणसाला आपण खाऊ घालतो तर त्यांच्यातर्फे मेलेल्या माणसाला मिळतं असं म्हणतात. त्यामुळे मग काकूची इच्छा होती की माझ्या लेकाला सगळंच खाऊ घालायचं. आता किती बी केलं तर आईचं काळीज आहे, त्यामुळे त्यांचा जीव वाढणारच लेकासाठी. आणि मग कोणाची वाट बघायची, कोण आणून देणार आहे आपल्याला फराळीचं.
आणि आमच्या आईकडून मला येत असतं, पण आईचं पण ह्या वर्षी खूप दुखायला लागलं आहे, कारण आईला दमा काढून दिला आहे. त्यामुळे आईला पण तेलकट वगैरे काही बनवायचं पण नाही आणि खायचं पण नाही असं सांगितलं डॉक्टरनं. मग दुसरं कोण आणून देणार फराळीचं? त्यामुळे मग आम्ही सगळं थोडं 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 केले मासिकासाठी. पण थोडं थोडं म्हणलं तर आपल्याला 2 आणि 4 एका गिलासाचं असं तर नाही करता येत. थोडं म्हणलं तरी अर्धा किलोचं 1 किलोचं तर होतंच, हात वाढता होतोच किती बी नाही म्हणलं तरी. तर ह्या वर्षी ना सगळं चुलीवर बनवायला चालू होतं. स्वयंपाक चुलीवर करायला ना भारी वाटतं, कारण जेव्हा रोज चुलीवर करावा लागतो ना तर तेव्हा इतका कंटाळा येतो ना, वाटतं लोकांच्यात गॅस आहे तर आपल्यात गॅस नाही, चुलीवरच करावं लागायला असं तसं इतका राग येतो आहे ना, खूप राग येतो आहे. आणि जेव्हा गॅस असतो, रोजचा गॅसवर स्वयंपाक करतो, तर तेव्हा वाटतं की आपल्यात चूल पाहिजे होती, चुलीवर स्वयंपाक करण्याची मजा वेगळीच असते.
ऊब जाते का आकाशी दिवा? चुलीची ऊब जाते.
तर आज चिवड्यामध्ये टाकायला थोडीशी सेव, काटी शेव आणि चिवडा केला होता. आणि आता संध्याकाळी धनतेरसची पूजा मांडायला चालू होती इथं. तर धनतेरसची जी पूजा आहे ना, तर 5 हे जे मटके आहेत तर ते छोटे छोटे, ते खूप वर्षापासून म्हणजे 4 ते 5 वर्ष झालं असतील ते शिवानीनं डेकोरेट करून ठेवले होते. तर तेच आम्ही वर्षानुवर्षे वापरतो आहे. पण ह्या वर्षी ना थोडासा कलर खराब झाला होता, त्यामुळे शिवानीनं दुसऱ्या दिवशी लगेच त्याला कलर दिला आणि अजून वेगळा त्याला लुक दिला होता. म्हणून मी आहे त्याच्यावर पहिल्यांदा पूजा केली लक्ष्मीपूजनाला, तर पुढे दिसेल तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर इथं कुबेरची जी मूर्ती घेतली होती, तर कुबेरची मूर्ती मी ठेवली पूजाला. अगोदर खाली थोडेसे तांदूळ टाकले आणि वरी कुबेरची मूर्ती ठेवली आणि लक्ष्मीची एक मूर्ती ठेवली आणि नंतर दोन पानं ठेवले, त्याच्यावरून गणपती बाप्पा मांडले आणि दुसऱ्या पानावर विष्णू म्हणून मी सुपारीची स्थापना केलेली आहे. आणि मग नंतर पुढे 5 मटके होते, त्याच्यामध्ये एकात गहू, तांदूळ, धने, धन्याचा जास्त मान असतो, सगळं ठेवलं. आणि धनतेरस, तेरस म्हणजे 13 दिवे असं म्हणतात. आजच्या दिवशी 13 दिवे लावावे लागतात आणि त्यातला एक जो दिवा आहे तो यमासाठी असतो की आपल्या घरात अकाली मृत्यू होऊ नये कोणाची, म्हणजेच अचानक असे मृत्यू कोणाची होऊ नये म्हणून तो दिवा लावायचा असतो. आणि त्या दिव्याला प्रार्थना करायची असते की माझ्या घरामध्ये, घरावर तुमचं लक्ष असू द्या, असं म्हणजे अर्ध्या आयुष्यातून कोणाला घेऊन जाऊ नका असं म्हणून तो दिवा लावायचा आणि नंतर त्याला प्रार्थना करायची. आणि बाकीचे जे दिवा आहेत तर ते आपल्या घराच्या सुखासमृद्धीसाठी लावायचे असतात. आणि आयुर्वेदिक जे औषध आहेत तर ते सगळे ठेवायचे असतात. ते आयुर्वेदिक औषध आमच्या मिस्टरांकडे होते गाडीवर, तर त्यांनी काही घरी आणत नाहीत, त्यामुळे मग फक्त मी लिंबाचा जो पाला आहे तर तोच ठेवले, खडे मसाले ठेवले थोडेफार, लवंगा मूर्त्या माझ्याकडे, त्याच्यामुळे मूर्त्या ठेवल्या. दादा कुठं आहे?
मी मला त्या दिवशी तर सोनं ठेवायचं आहे. मी सगळी पूजा मांडली आणि आजच्या दिवशी सोनं वगैरे काही ठेवलं नव्हतं, कारण मला वाटलं की ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी तर सोनं ठेवायचं असतं, मग आज कशाला ठेवू. पण शेजारच्या सुरेखाताई आल्या आणि त्यांनी म्हणले की आज जास्त करून तर धनाचा मान असतो, त्यामुळे मग पुन्हा नंतर मी सोनं ठेवलं. तर चला व्हिडिओचा एंड करते. बाय.